विदाऊट तिकीटच्या बाबतीत तर मी टीसीने मला पकडायच्या आधी मीच टीसीला आधी पकडलं.
मी असं काहीच रिस्क घेतलेलं नाही, कधी रिस्क नाही घेतली.
हा चेहऱ्याने प्रामाणिकच वाटतोय, काय सलमान खान नाही, रत्नागिरी
आधी तिकीट काढून मी ट्रेन मध्ये बसलो.
वा.
क्या बात है, रत्न आणि
वा वा वा
आणि ती गिरी.
गिरी ना,
वा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने या चित्रपटाची धम्माल आणि कमाल अशी स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात सगळेच जण तुम्ही?
एकदम धमाल, स्वच्छ, खूप छान, मजेत आहोत, मजेत आहोत म्हणता येईल.
मस्त मजेत.
वा.
वा वा.
मी तुमच्यासाठी एक गेम आणलाय. मी काही सिम्बॉल्स आहेत आणि त्याहून तुम्हाला स्टेशनचे नाव आणि काही ठिकाणांची नावं आहेत ती ओळखायची.
अगदी कठीण आहे, काय प्रॉब्लेम.
पण याच्या आधी मला हे विचारायचं की ट्रेन म्हटलं की प्रत्येकाचा एक एक प्रसंग असतो आणि आठवणीतला असतो, तर असा मला सगळ्यांकडनं एक एक प्रसंग ऐकायचा आहे जो तुमच्यासोबत घडला असेल किंवा विदाऊट तिकीट गेला असेल तर टीसीने पकडलं असेल, असं कधी काय झालंय का?
कॉलेजच्या दरम्यान कधीतरी पास तो असायचा आमचा, पण क्वचित असं झालं की आपलं माझं कॉलेज रुपारेल होतं, त्यामुळे रुपारेलवरनं आज पृथ्वीला जायचंय नाटक बघायला किंवा अजून कुठे जायचंय, तर किस्सा काय सांगू, मला हा किस्सा सांगायचा आहे. हा, चर्चगेटला एक TC होता ज्याची हाईट अशी 6 फूट 5-6 इंच वगैरे होती. आणि पहिल्यांदा काही दिवस माहीत नव्हतं आम्हाला, पण कोणी एकदा मी त्याला बघितलं त्या TCला तिकीट चेक करताना, आणि अक्षरशः म्हणजे तो असा तिसऱ्या चौथ्या मजल्यावर इतका तो उंच होता. तर मला त्याचं नाव आता काही, ते रिटायरही झाले असतील, बरीच वर्ष ते तिथे TC होते, पण असं वाटायचं की TC म्हणून ह्या व्यक्तीची नियुक्ती म्हणजे कोणी हातालाच लागणार नाहीत ना.
ओ वा,
<laughs> कारण इतक्या दुरून तर दिसायचं की TC उभा आहे, की जे विदाऊट तिकीट असतील ते कुठून तरी कल्टी मारत असतील.
वा.
<laughs>
सो तुम्ही काय सांगाल?
ट्रेन म्हटली की मला एकच किस्सा आठवतो. मी 2004 साली एक गोव्याला जो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असतो तेव्हा तिकडे एक कॉम्पिटिशन होती, 24 तासात सिनेमा बनवायची, आणि मी माझी टीम घेऊन तिकडे जाणार होतो, कारण क्वालिफाय झालेलो, स्टोरी सिलेक्ट झालेली माझी. आणि ते वर्ष गोव्याला ना एक काही वर्ष एक मम्मी, फादरची मम्मी ते लोक दर्शनासाठी ओपन करतात, आणि इफीचं ते पहिलं वर्ष होतं त्यावेळेला. सो डिसेंबरमध्ये ही गर्दी प्रचंड, बुकिंग वगैरे काही नव्हते मिळालेले. मला आठवतंय की आम्ही असं ठरवलं की आता इथे पोहोचायचं आहे आपल्याला गोव्याला, कारण त्यांनी बोलवलेलं की दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता कॅमेरा देऊन परवा 10 वाजता फिल्म रेडी पाहिजे होती. सो असं पण नव्हतं की ट्रेन सोडायची आहे. सो आम्ही ट्रेनचं नाव नाही मला आठवत, पण असे सगळेजण आम्ही गेलो आणि ही प्रचंड तुडुंब गर्दी. आणि त्यावेळेला मला आठवतंय माझा मित्र होता पुंडलिक धुमाळ, तो आता डायरेक्टर पण आहे, तो तेव्हा माझ्या टीममध्ये होता. सो त्यांनी लिटरली ती जी खिडकी असते ना, आणि मी छोटासा, 2004 सालची गोष्ट आहे, मी एकदम असा छोटा होतो. त्याने लिटरली मला त्या खिडकीतून आत टाकलं. मी असा गेलोय आतमध्ये.
हो.
त्यावेळेला त्या तशा ओपन करायच्या खिडक्या असायच्या, त्याच्यातून आत जाऊन मी कसा बसा गेलोय.
हो हो.
आणि अख्खा मुंबई टू गोवा मी प्रवास कसा केला माहितीये मला? वरती कुठून तरी कसा तरी ढकलत कोणीतरी वरती पोहोचवलं आणि मी असा पूर्ण बसलोय आणि असा मी अख्खा पूर्ण मुंबई टू गोवा प्रवास केलाय.
हां.
बापरे
बाबा
<laughs> ती एक आठवण मी आयुष्यात विसरू नाही शकत ट्रेनच्या बाबतीत.
कठीण आहे. ओके.
बापरे.
मी कुठे एक्झॅक्ट कुठे चाललो होतो मला आठवत नाही, पण ट्रेनमध्ये बसलो. रिहर्सल्स होत्या कुठल्या तरी कॉलेजला, एकांकिका बसवायला जात होतो. आणि त्यानंतर मी ट्रेनमध्ये बसलो, छान प्रवास सुरू झाला, हळूहळू गर्दी कमी झाली आणि नंतर सगळं हिरवं हिरवं दिसायला लागलं. म्हणलं, अरे वा, काय छान सगळं हिरवं हिरवं दिसतंय. मग मी फोटो काढत होतो तिथे छान. मग ट्रेन बराच वेळ थांबली, मग खाली उतरलो, फोटो काढलं. त्यानंतर मला लक्षात आलं की आपण चुकीच्या ठिकाणी आलो. ट्रेन कारशेडमध्ये होती आणि मला तिथे पोलिसांनी पकडलं आणि ते रेल्वे पोलिसांची छोटी जेल असतं ना, तिथे ठेवलं.
कारशेड.
त्यांना सांगितलं मी एकांकिका करतो, नाटक करतो.
हो
तर त्यांनी मला तिथे थोडंसं नाटक करायला लावलं. मग त्यांचा विश्वास बसला, अच्छा परत असं यायचं नाही
हो
कारशेडमध्ये
कारशेडमध्ये, हा असं काय करतोस करून दाखव, असं सगळं झालं.
हो.
आणि त्यानंतर त्यांना वाटलं की हा काहीतरी करतोय, तर आणि त्यानंतर त्यांनी मला सोडलं तिथून.
हं.
पुढे कारशेडमध्ये थिएटर बांधलं वगैरे.
नाही,
ते पण बिचारे कारशेडमध्ये बोर झालेले असतात, आला तर नाटकवाला तर
कोणतरी एंटरटेनमेंट करायला
चला.
चला,
आलाय माणूस.
एंटरटेन करून दाखव.
तर असा एक गमतीशीर किस्सा आहे.
वाह! सुनील सर?
भारीच गंमत आहे.
माझे म्हणजे माझे खूप किस्से आहेत ट्रेनमधले. तर मी सुरुवातीला बोरिवलीला राहायचो. चर्चगेटवरून निघालो. आज चर्चगेटवरून बोरिवलीपर्यंत खूप वेळ आहे, मस्त झोपायचो मी. आणि ट्रेनमध्ये मी कुठेही आणि कधीही झोपू शकतो, रिक्षामध्ये पण झोपू शकतो वगैरे असं आहे. त्या बाबतीत मी जरा समाधानी आहे. आणि मी झोपलो मस्तपैकी आणि बोरिवली क्रॉस केलं. मला उतरायचं होतं आणि रात्री वाजले होते 2च्या, शेवटची ट्रेन होती ती. आणि मी गेलो तर मला जाग आली, तर बघतो तर हे बाबा माझ्या, आपण पुढे आलो बोरिवली सोडून, पण ट्रेन चालू आहे आणि कुठे आहे ते कळत नाही रात्रीच्या अंधारामध्ये. मग मी नायगावला उतरलो. नायगावला उतरल्यानंतर यायचं कसं, ट्रेनच नाही ना येणारी. मग ट्रॅकवरून चालत गेलो. <clears throat> बरं, माझ्याबरोबर बरेच लोक होते. तर ते भाईंदरची खाडीवर आम्ही क्रॉस केली, त्याच्यावरून चालत चालत सगळे होते.
हो.
आणि त्याकाळी माझ्या खिशात चाकू वगैरे असायचा, उगाच उगाच कधी वापरला नाही वगैरे, पण एक सेफ्टी म्हणून. तर ते आम्ही आलो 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 आणि उतरलो आणि भाईंदरला मग पलीकडे येऊन रिक्षा पकडून घरी आलो वगैरे. दुसऱ्या दिवशी मी भाईंदर जिकडनं निघालो तिकडनं बघितलं तर मला माझी भीती वाटली, आपण इकडनं कसं आलो, कारण खाली कंप्लीट खाडी.
आणि बघतो तर इथनं जर आपला एक पाय जरी सरकला असता तर सुनील तावडे एकांकिका स्पर्धा वगैरे असं काय झालं तर ते बघितलं, धस झालं. आता याच्या पलीकडे आपण परत कधीतरी यायचं नाही असं ट्रेनचं. दुसरं विदाऊट तिकीट त्याच्या बाबतीत तर मी टीसीने मला पकडायच्या आधी मीच टीसीला आधी पकडलं की, कारण खूप लाईन असते तिकिटाला.
हो.
तर जायचं होतं पण कॉलेजला घाई होती. मग मी <clears throat> म्हटलं, समोर टीसी दिसला तर जाऊन धावत जाऊन, सर सर ये ट्रेन कितने बजे की है? यानी इतके वाजता मला जायचं आहे आता तिकडे, वो ट्रेन कितने बजे की है? तर हा, तो त्याच्यात गुंतला आणि मी अच्छा अच्छा ओके असं करून मी बाहेर पडलो.
वा,
हे त्याला काही इलाज नव्हता मग काय.
वा वा
म्हणजे ही एक नवीन ट्रिक कळाली, असं करू शकता.
हा, ऑफकोर्स आता तसं माझे सगळे मित्रच टीसी झाले, त्यामुळे तो काही प्रश्न नाही.
काय सांगशील?
मला वाटतं मी लहानपणापासून एक किस्सा ऐकत आलो असे. मी असे काहीच रिस्क घेतलेलं नाही, कधी रिस्क नाही घेतली.
हा चेहऱ्याने प्रामाणिकच वाटतोय, काय हो.
आधीच तिकीट काढून मी ट्रेन मध्ये बसलो आणि लोकलचा प्रवास बघून मी डायरेक्ट बाबांना फोन केला होता, बाबा मला तेव्हा लोन मिळत नव्हतं, कारण 2 वर्ष झालं IT रिटर्नला 3 वर्ष तरी लागतात तेव्हा
हो.
हो.
लोन मिळतं. मी हा लोकलचा प्रवास नाही करू शकत, तुझ्या नावावर लोन काढून मला गाडी दे, मी लोन भरतो.
वा.
आणि लगेच मी गाडी घेतली. सो लोकलचा प्रवास मला खूपच कमी, एक 1.5 महिना वगैरे मी असे काय ट्रेन्स मध्ये गेलो असेल. पण मुंबई टू गोवा हा मांडवी एक्सप्रेस, त्या ट्रेन मी फार प्रवास केला, मांडवी किंवा कोकण कन्या. आणि मांडवीचा प्रवासच फार सुंदर आहे. ती एकतर ट्रेन ती थांबत थांबत जाते.
हो.
हा.
हा, सो ती थांबल्यावर आम्ही स्टेशनवरती खाली उतरायचो. 10-15 मिनिटं तुम्ही सगळं तो निसर्ग तुम्ही बघू शकता. परत ट्रेन निघते, परत चढा, परत.
वा वा
वा. सो आता गेम सुरू करूया.
मीरा रोड.
वा.
वा वा.
असं पटकन सांगून
वा
उत्तम उत्तम उत्तम.
टाकायचं का? नाला
ना.
मला
सोपारा.
वा वा. पुढे.
ते काय आपण
हे काय तिथे चित्र
कोपर खैरणे.
नाही.
नाही.
नाही, कोपर नंतर आहे.
घाट आहे.
घाटकोपर,
घाटकोपर.
बरोबर.
क्या बात.
वा वा.
सलमान खान नाही,
हा चोपडा आहे. उदय.
हा उदय चोप्रा,
उदयपूर नाही.
उदयपूर नाही, उदय उदय
नाही.
दुसरं काय?
ते झाड आहे, नारळाचे झाड आहे.
दुसरं काय?
गार्डन आहे, गार्डन आहे, बाग
दुसऱ्याला काय म्हणूया आपण?
सीन
आहे, बाग.
बाग. काय बाग आहे?
याला राणी बनवू शकत नाही आपण.
नाही, तो पेहलवान बाग ना, बॉडी बिल्डर बाग असं काही स्टेशन आहे नाही, उदय बाग नाही,
बाग नावाचं कुठलं स्टेशन आहे?
स्टेशन किंवा ठिकाण असू शकतं.
ठिकाण असू शकतं.
ठिकाण.
ठिकाण
अच्छा, ओके.
धूम चित्रपट पाहिलाय?
लालबाग नाही, लालबाग.
नाही, तो ऍक्च्युली
धुमाल.
हे विरार वाटते, तो मागे मागे विरारचा सीन दिसतो.
<laughs>
तो बोलवतोय या मिठी.
नाही, मिठी नाही रे, मिठी बाग.
काहीतरी हिंट दे ना.
धूम चित्रपट पाहिलाय?
हो.
हा, मग त्यात
कॅरेक्टरचं नाव काय होतं याच्या?
अच्छा, अलिबाग.
अलिबाग.
ओ नो,
अलिबाग.
अरे ते नाव माहिती आहे.
अलिबाग. अलिबाग.
पेन
पेण.
पेण खूप कठीण आहे.
सोपं आहे. ते कठीण आहे, याचा जरा विचार करायला.
पालघर.
पालघर, पालघर तेही कठीण होतं.
वा.
वेफर्स आणि ते
वेफर्स आणि धाव.
लेज आहेत ना ते.
चिप.
चिपळूण.
चिपळूण.
वा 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 वा.
ओ जी पळून.
ते राहा इथे, इथेच राहा जरा.
अच्छा, किल्ला आहे आणि शंकर.
शंकर, शंकर पार्वती किल्ला, असं काय नाही.
देवबाग.
हा प्रतापगड आहे नाही?
गड, गड,
गड म्हणून याला बघायचंय.
गड,
हा गड, गड,
गड.
गड,
देवगड,
देवगड.
देवगड.
वा वा वा,
देवगड.
एवढे देव दाखवले ना, त्यामुळे कन्फ्युज झालो.
वा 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 वा.
मस्त आहे.
राजापूर.
राजापूर. पूर आलाय तो.
राजापूर.
क्या बात है,
कोण आहे हा क्रिएटिव्ह
पूर आला.
पूर नाही आलाय हा, पूर नाही, पूर जरा जास्त दाखव.
माणूस? कोण आहे? याला बघायचंय मला.
रत्नागिरी.
वा.
क्या बात है.
वा वा वा.
रत्न आणि
गिरी ना,
गिरी.
वा वा.
स्टेअरकेसे गिरी.
बांद्रा.
वा.
अरे वा, काय मस्त आहे हा.
वा वा वा.
कोणी केलं?
चर्चगेट.
चर्चगेट.
हे एक सोपं केलं यार.
छत्रपती शिवाजी CST.
Chhatrapati Shivaji terminus.
पण टर्मिनस कुठे आहे?
टर्मिनस कुठे?
दही.
दहीसर, Dahisar.
Dahisar, Dahisar sir होते हो, सर असे असत
सर.
ऑफिसमध्ये काम करणार.
पूर्वी, पूर्वी असे होते आता.
अरे काय दिलं?
हे महालक्ष्मी.
हो.
महालक्ष्मी, यह महालक्ष्मी स्टेशन है.
अरे, कुर्ला टू
हा,
अरे वा,
वेंगुर्ला.
कुर्ला टू वेंगुर्लाचा कॅरेक्टरचा फोटो तुम्ही कसा काय घेतला आणि कुठून घेतला?
वैभववाडी.
वैभववाडी.
येस.
वैभववाडी.
वैभववाडी, वैभववाडी.
ओ वा, अरे
वैभववाडी.
बेस्ट.
आज हवा होता वैभव.
कुर्ला टू वेंगुर्लाची आहे का
हे
हे बघ कुर्ला,
त्याच्यापेक्षा वेगळी नाही असू शकत.
काय रे कुर्ला?
कुर्ला.
ओ येस.
हे काय कुर्लं?
हे कुठलं, हे का मला आठवत नाही, हे कळत नाही, जर कठीण आहे हे.
कठीण आहे.
कुर्ला.
वाव, आयुष्य काय ओळखलं यार, ग्रेट.
सो
वाव, कुर्ला,
वा वा,
कुर्ला.
हो.
कुर्ले.
अरे
कुर्ल्या म्हणतात ना.
ते आमच्याकडे काय कुर्ले धरतस असं आहे सरणमध्ये dialogue.
हा,
So thank you so much.
Wow, मस्त.
एक नंबर.
चला, वेळ
वा वा वा.
अरे नहीं नहीं, अभी तो शुरू है.
अभी तो शुरू हुआ.
नीलम, पण याच्या मागची जी क्रिएटिव्ह जी कोणी डोकी आहेत ती खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जे काय मजा
हो हो,
हे
केली.
Yes yes.
संपूर्ण टीमचीच आहे, कारण की
अरे वा
हो.
एडिट करणारे वेगळे सांगायचे, हे वेगळे सांगायचे, असे सगळ्यांनी मिळून ते केलं.
वा वा, छान छान.
बेस्ट.
वा वा वा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.